धनंजय मुंडेंचं पान ज्याच्याशिवाय हलत नाही. धनंजय मुंडे परळीत नसताना तेथे सर्व कारभार जगमित्र कार्यालयात जनता दरबारात घेणारा वाल्मिक कराड आता तुरुंगात आहे. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टरमाइंड आणि 2 कोटीची खंडणी मागितल्याचाही आरोप वाल्मिक कराडवर झाला आहे. त्यामुळे धनंजय मुंडेंचा खासमखास माणूस तुरुंगात गेल्यावर पुढे काय, असा सवाल उपस्थित होता. पण म्हणतात ना, कुणाच्या वाचून कुणाचं अडत नाही. अगदी तसंच वाल्मिक कराड जोपर्यंत होता तोपर्यंत आपला, पण आता धनुभाऊने त्याच्याशिवाय परळीत काम करण्याची तयारी दर्शवली आहे. त्यामुळे परळीत नसताना आपला उत्तराधिकारी धनंजय मुंडेंनी ठरवल्याचं कळतंय. तो दुसरा तिसरा कोणी नसून धनंजय मुंडेंचा भाऊ Ajay Munde आहेत. मागील महिन्यात 1.5 महिन्यापासून ओसाड पडलेल्या जगमित्र कार्यालयाची सूत्र आता Ajay मुंडेंनी हाती घेतली आहे. जनता दरबाराच्या माध्यमातून जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी Ajay Munde पुढाकार घेण्याचं कळतंय. त्यामुळे जगमित्र कार्यालयातील वाल्मिक कराडच्या खुर्चीवर आता धनंजय मुंडे यांचे भाऊ Ajay Munde बसणार आहेत. तरी Ajay Munde कोण आहेत? Ajay Munde हे कॅबिनेट धनंजय मुंडे यांचे बंधू आहेत. बीड जिल्हा परिषदेचे सदस्य असून गटनेतेही आहेत. पिंपरी जिल्हा परिषद गटातून Ajay Munde हे विजयी झाले होते. धनंजय मुंडेंच्या अनुपस्थितीत परळीत ते सक्रिय असतात. जगमित्र कार्यालयातील सूत्र हाती घेऊन जनतेचे प्रश्न सोडवण्याच्या कामाला ते सुरुवात करणार आहेत. तरी कॅबिनेटमधून बाहेर काढण्याची मागणी होत असताना आणि राज्याच्या राजकारणाला आपला प्रभाव कायम ठेवण्यासाठी धनंजय मुंडेंनी परळीत म्हणजेच त्यांच्या बालेकिल्ल्यात आता थेट भावाच्या हाती सूत्र दिले आहेत, जेणेकरून आपला मतदारसंघ आपल्याच नियंत्रणात शाबूत राहील. तरी आता धनंजय मुंडेंनी घेतलेल्या या निर्णयानंतर वाल्मिक कराड समर्थक आणि परळीतील राजकारण कसं बदलतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.